2009चा अपवाद वगळला तर दौंडमध्ये फक्त आणि फक्त राहुल कुल हाच फॅक्टर निर्णायक ठरला. पक्ष बदलले, नाईलाजाने भूमिका बदलाव्या लागल्या, भ्रष्टाचाराचे अनेक आरोप झाले, पण दौंडवरची आपली पकड राहुल कुल यांनी किंचितही सैल होऊ दिली नाही. होय, मी बोलतोय राहुल कुल विरुद्ध रमेश थोरात यांच्यातल्या राजकीय वैराबद्दल. मी बोलतोय daund vidhansabha मतदारसंघातील राजकीय संघर्षाबद्दल. येणाऱ्या विधानसभेला राहुल कुल आणि रमेश थोरात एकमेकांच्या विरोधात आमने सामने असणार आहेत, हे तर फिक्स आहे. सलग 2 टर्म आमदार असणाऱ्या राहुल कुल यांना कोंडीत पकडण्याचा थोरातांनी अनेकदा प्रयत्न केले, पण अखेर सरशी झाली ती कुल यांचीच. त्यामुळं येणाऱ्या आमदारकीला दौंडमध्ये नेमकं कोण जिंकतंय, दौंडच्या जनतेच्या मनातील आमदार कोण होतोय, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. कांचन कुल काही बाहेरच्या नाहीत, त्या आपल्या घरच्याच आहेत. मी राहुलला आणि तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही. राहुलला घड्याळामध्ये यायला लावा, उद्या मंत्री करतो. लोकसभेला सुनेत्राताईंचा प्रचार करण्यासाठी एकाच स्टेजवरून राहुल कुल यांना अजितदादांनी दिलेला हा शब्द, हा फक्त शब्द नव्हता, पण ही सुरुवात होती दौंडच्या राजकारणातील नव्या सुरुवातीची. राष्ट्रवादी ajit pawar आणि राहुल कुल यांच्यातील राजकीय विस्तव या लोकसभेच्या निमित्ताने विझला. राहुल कुल यांनीही सुनेत्राताईंचं अगदी प्रामाणिकपणे काम केलं. दौंडमधून कुल अजितदादांना लीड देऊ शकले नाहीत हा भाग वेगळा, पण कुल अजितदादांच्या जवळच्या गोटात जाऊन बसले. अर्थात अजितदादा गटात मोठ्या विश्वासानं आलेल्या रमेश थोरात यांच्यासाठी ही धोक्याची घंटा आहे, कारण विद्यमान आमदार असणाऱ्या राहुल कुल यांचं तालुक्यातील कनेक्ट चांगलाच वाढलाय. त्यात भाजपनंही कुल यांना वारंवार ताकद देत कुल यांच्या पॉलिटिकल फेसला तालुक्यात बेस मिळवून दिलाय. त्यामुळं ज्याचा आमदार त्याला तिकीट असा फॉर्म्युला ठरला तर राहुल कुल हेच महायुतीचे उमेदवार असतील हे जवळपास कन्फर्म आहे. त्यामुळं दादांचा शिलेदार आणि कुल यांचे कट्टर प्रतिस्पर्धी असणाऱ्या माजी आमदार रमेश थोरात यांना अपक्ष उमेदवारी अर्ज भरण्याशिवाय सध्या तरी दुसरा पर्याय दिसत नाहीये. खरं तर राहुल कुल यांना राजकीय वारसा मिळाला तो त्यांचे वडील सुभाष कुल यांच्याकडून. 1990 साली ते पहिल्यांदा दौंडमध्ये अपक्ष आमदार म्हणून निवडून आले. यानंतर त्यांनी कधी मागे वळून पाहिलंच नाही. यानंतर दौंडवर कुल कुटुंबाचा आमदारकीवर एक हाती दबदबा राहिला. सुभाष कुल, त्यांच्या पत्नी रंजना कुल आणि पुढे मुलगा राहुल कुल हे निवडणुका लढत गेले, जिंकत गेले. अपवाद फक्त 2009चा. 2009ला राहुल कुल यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवली, पण अपक्ष उमेदवार रमेश थोरात यांनी त्यांचा दारुण पराभव केला.
कुल कुटुंबातला हा पहिलाच राजकीय पराभव. यानंतर शरद पवारांनी विजयी उमेदवार रमेश थोरात यांना पक्षात घेतलं आणि मग सुरू झाला थोरात विरुद्ध कुल हा न संपणारा राजकीय संघर्ष. राहुल कुल हे यानंतर पवार घराण्यापासून फटकून राहिले. 2009च्या पराभवाचा वचपा त्यांनी 2014च्या विधानसभेला काढलाच. थोरातांचा पराभव करत कुल रासपच्या तिकिटावर विजयी झाले. पुढे 2019ला तर भाजपच्या तिकिटावर त्यांनी सलग दुसऱ्यांदा थोरातांना मात दिली, पण हा त्यांचा निसटता पराभव राहिला. थोरात अवघ्या 673 मतांनी पराभूत झाले. राहुल कुल 2019ला काठावर पास झाले असले तरी त्यांनी यातून धडा शिकत तालुक्यात बेरजेच्या राजकारणाला सुरुवात केली. पक्षाच्या अनेक जबाबदाऱ्या सांभाळत पक्ष सत्तेत असल्यानं कुल यांनी मतदारसंघात विकास कामांचा सपाटा चालवला, पण त्यांना अडचणीत आणलं ते थोरातांनीच. भीमा सहकारी साखर कारखान्यावर आर्थिक विस्कळीतपणा आणि 500 कोटींच्या मनी लॉन्ड्रिंगच्या आरोपांनी त्यांना चांगलाच घाम फोडला. हाच मुद्दा पकडत रमेश थोरातांनी तालुक्यात कुल यांची कोंडी केली, गंभीर आरोप केले, कुल यांच्या विरोधात वातावरण बनवलं. पण अजितदादाच महायुतीत आल्यानं आता त्याच कुल यांच्या समोर खांद्याला खांदा लावून काम करायची वेळ त्यांच्यावर आली. हे कमी होतं की काय म्हणून अजितदादांनी थोरातांपेक्षा राहुल कुल यांच्या बाजूनं लोकसभेच्या निवडणुकीत सॉफ्ट कॉर्नर दाखवल्यानं थोरातांसाठी सध्या इकडे जाऊ की तिकडे जाऊ अशी परिस्थिती निर्माण झाली. तर करंट स्टेटसमध्ये पाहायला गेलं तर दोन्ही नेत्यांकडे निष्ठावान कार्यकर्त्यांची मोठी फळी आहे. यापूर्वीच्या ग्रामपंचायतीपासून ते खासदारकीपर्यंत निवडणुकीला कुल थोरात गटाचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. त्यांनी अनेक मानसिक आणि आर्थिक ताण सहन केले, पण यात सर्वात जास्त कुणाचं नुकसान झालं असेल तर ते थोरातांच्या कार्यकर्त्यांचं, कारण तालुक्यात सर्वाधिक काळ सत्ता ही कुल घराण्याकडे राहिली. आमदार कुल ज्या पक्षात जातात त्या पक्षात त्यांचा कार्यकर्ता एक दिलाने जातो. कुलही कार्यकर्त्यांना पाठबळ देतात, पण दुसरीकडे थोरात गटाला तालुक्यात सुरुंग लागलाय. थोरातांच्या कार्यकर्त्यांनी कुल गटात उड्या मारल्यात. त्यात थोरातांनी केलेल्या अनेक राजकीय तडजोडीमुळे ते बॅकफुटला फेकले गेले. महायुतीत भाजपने दिलेल्या पाठिंब्यामुळे यंदा राहुल कुल यांच्यासाठी आमदारकी सोपी राहील असं चित्र आहे. तर दुसरीकडे दोन्ही टर्मला कडवं आव्हान देणाऱ्या अजितदादांच्या थोरातांसाठी मग अपक्ष निवडणूक लढवण्याशिवाय दुसरा पर्याय सध्या तरी दिसत नाही. आता उरतो तो प्रश्न महाविकास आघाडीचा. आता या थोरातांनी तुतारीची वाट धरली तर राजकारण फिरू शकतं, पण हे कितपत जमून येईल हे सध्या तरी अवघड आहे. त्यामुळे दोन टर्म आव्हान देऊनही यंदाही थोरातांची आमदारकीची वाट बिकटच दिसते. तर दुसरीकडे कुल यांच्यासाठी सध्या तरी राजकारण प्लसमध्ये दिसतंय.
बाकी तुम्हाला काय वाटतं, दौंडचा यंदाचा आमदार कोण, ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय घडामोडींसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.